स्कंदपुराणानुसार अश्विन मासातील कृष्णपक्ष त्रयोदशीला धनत्रयोदशीच्या दिवशी प्रदोष काळात यमदेवाला दीप आणि नैवेद्य समर्पित केल्यास अकाल मृत्यूचे भय राहत नाही. यमदीपदान प्रदोषकाळी म्हणजे संध्याकाळी करावे. तसेच दिवाळीच्या उत्सवातील धनत्रयोदशीच्या दिवशी देवतांचे वैद्य धन्वंतरीचे पूजन केले जाते. कुटुंबातील मित्र परिवारातील सर्वांच्या आरोग्यासाठी प्रार्थना केली जाते. या दिवशी कणकेचा दिवा करून त्याची ज्योत दक्षिण दिशेस होईल या पद्धतीने तो दिवा ठेवून मृत्यूना पाशदंडाभ्याम कालेन श्यामया सह त्रयोदश्याम दीपदानात सूर्यजः प्रीयताम मम हा मंत्र म्हणून दिव्याला नमस्कार करावा. यानंतर हातामध्ये फूल घेऊन खालील मंत्राचा उच्चार करत यमदेवाच्या दक्षिण दिशेला नमस्कार करावा. ऊम यमदेवाय नमः नमस्कारम समर्पयामी. त्यानंतर हे फूल दिव्याजवळ ठेवावे आणि हातामध्ये बताशा घेऊन खालील मंत्राचा उच्चार करत बताशा दिव्याजवळ ठेवावा. ऊम यमदेवाय नमः नैवेद्यम निवेदयामी. त्यानंतर हातामध्ये थोडेसे पाणी घेऊन आचमन करण्यासाठी खालील मंत्राचा उच्चार करत दिव्याजवळ पाणी सोडा. ऊम यमदेवाय नमः आचमनार्थे जलम समर्पयामी. त्यानंतर पुन्हा ऊम यमदेवाय नमः मंत्राचा उच्चार करत दक्षिण दिशेला नमस्कार करा.